मला पाहताच ते मोकळ्या आवाजात म्हणाले, काय ओळखलत का मला? मला काय झालं कुणास ठाऊक. मी ताडकन बोलले, कशी ओळखणार? आपली तर ओळखच झालेली नाही. त्यांचा चेहरा क्षणमात्र झाकोळला. दुसऱ्या क्षणी ते पहिल्याच आवाजात बोलले, ओळख करूनच द्यायला हवी असा थोडाच नियम आहे. आपल्याला ओळख करून घेताही येते. मी ओशाळलेल्या मानेनं नुसताच हुंकार दिला. त्यानंतर दोन चार वेळा श्री सोमन यांना भेटले. पहिल्या इतक्याच ते मोकळ्या मनाने ते बोलले. आमची नकळत मैत्री जमली. ते पन्नाशी उलटलेले, मी जेमतेम विशीचा उंबरठा पार केलेली. पण मैत्री जमली, निर्माण झाली आणि त्यांनी मला मागणी घातली आपल्या मुलासाठी. सौ सोमन या एका विदुषीचा, श्रीमंत स्त्रीचा सुधीर हा एकच मुलगा. जोडीला एखादी बहीणसुद्धा नव्हती. मी नवलानं बघतच राहिले आणि पप्पांना म्हणाले, पप्पा अहो, ज्याच्याशी माझं लग्न व्हावं असं तुम्हाला वाटतंय त्या तुमच्या मुलाशी माझी ओळख तर पुरती झालेलीच नाही आहे. नसू दे गं, होईल आपोआप. पण खरंच माझा सुधीर फार चांगला आहे. माझं ऐक, माझ्यावर विश्वास आहे ना तुझा? असं नका बोलू पप्पा. गेल्या सहा महिन्यात तुम्ही मला एवढं प्रेम दिलंय, मला तुमच्याबद्दल खूप वाटतं. वाटतं ना? मग हो म्हण. माझं एक शल्य आहे सुमा. सुधाशी माझं लग्न झालं तेव्हा ती जेमतेम इंटर झालेली होती. ती हुशार होती, खूप बुद्धिमान. मला तिचं कौतुक वाटायचं. तिच्या बुद्धीला वाव देण्यासाठी मी सतत धडपडलोय. पण तुला सांगू नये, पण आज मला वाटतं मी मी म्हणजे एक सर्वसामान्य माणूस. मला बुद्धी नाही, महत्त्वाकांक्षा नाही, काही नाही. त्या दृष्टीने ती माझ्याकडे पाहते, माझी फार अवहेलना करते. पण पप्पा, यात माझा काय संबंध? खूप जवळचा आहे. तू तिच्या इतकीच बुद्धिमान आहेस, किंबहुना थोडी सरसही. माझा सुधीरही फार हुशार आहे गं, समंजस मुलगा आहे. माझी एक इच्छा आहे सुमा, सुधाला कळू दे तिच्यासारखीच एक बुद्धिमान स्त्री केवळ आपलीच पूजा करत नाही तर दुसऱ्यांच्या व्यक्तिमत्वाचीही जोपासना करते. मी पप्पांच्याकडे पाहिलं. त्या शांत गंभीर चेहऱ्यावर वेदना उमटली होती. मला सुधीरचा त्या पहिल्या भेटीतला चेहरा आठवला. काहीसा संकोचलेला, आईच्या होला हो करणारा, काहीसा स्वत्व हरवलेला. मला काय वाटलं कुणास ठाऊक. मी हो म्हटलं, पण अट घातली.